आदेश दिला तर कृष्णराज महाडिक निवडणूक लढवतील.
कृष्णराज महाडिक हे मराठीतले सर्वात लोकप्रिय यूट्यूबर आहेत. त्यांची लोकप्रियता अफाट असून त्यांच्यात प्रचंड ऊर्जा आहे. त्यांच्या प्रेमाखातर कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी शुभेच्छा फलक लावले. पक्षानं आदेश दिला तर कृष्णराज महाडिक विधानसभा निवडणूक लढवतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
कृष्णराज महाडिक हे मराठीमधले एक सर्वात प्रसिद्ध यूट्यूबर महाराष्ट्रातले झालेले आहेत. मराठी भाषेमध्ये यूट्यूब व्हिडिओ बनवणारे. त्यांची लोकप्रियता अफाट आहे आणि त्यामुळं त्यांचा हा वाढदिवस काल आपण पाहिला असेल की हजारो लोक त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी 8 दिवस आधीपासून सगळा कार्यक्रम सुरू होता. काल तो कार्यक्रम झालेला आहे. युवा आहे, ऊर्जा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक आले होते. काही ठिकाणी असे होर्डिंग लागले असतील तर काही त्यांच्या समर्थकांनी किंवा प्रेमापोटी असे काही होर्डिंग्स लागले असतील. पक्षानं आदेश दिला तर कृष्णराज महाडिक निवडणूक लढवतील. वडील म्हणण्यापेक्षा मी भाजपचा एक पदाधिकारी आणि कार्यकर्ता म्हणून मी त्याचा प्रचार करेन.